Patil साहेब, आत्ताच विधानसभा निवडणूक संपली आणि त्याच्यामध्ये सोलापूर शहर उत्तरचे आमदार विजयकुमार देशमुख पाचव्यांदा त्यांनी बाजी मारलेली आहे. विजयकुमार देशमुखांना उमेदवारी जाहीर झाल्यानंतर आणि त्याच्यापूर्वी विरोध ज्या पद्धतीनं झाला त्याच्यामध्ये आपणही होता, परंतु ज्यावेळेस उमेदवारी जाहीर झाली त्यानंतर मात्र आपण भारतीय जनता पार्टीचा एक उमेदवार भाजपाने दिलेला आहे म्हणून आपण त्यांच्यासोबत प्रचाराला आलात, काय वाटतं?
मी भारतीय जनता पार्टीचा निष्ठावंत कार्यकर्ता आहे. गेल्या 45 म्हणजे 1980ला जेव्हा भारतीय जनता पार्टीचं कमळ चिन्ह घेऊन अटल बिहारी वाजपेयींच्या हस्ते स्थापन झालं मुंबईला षण्मुखानंद हॉलला, त्या ठिकाणी मी होतो. तेव्हापासूनचा कार्यकर्ता. तिकीट मागणं, मागणी करणं हे प्रत्येक कार्यकर्त्याचं त्या ठिकाणी कर्तव्य आहे. कारण मी एक सगळ्यात सोलापूर शहरामध्ये सिनियर मोस्ट कार्यकर्ता आहे, म्हणून मी तिकीट मागितलं. तिकीट मागत असताना पार्टी जर निर्णय करत असेल तर मी लढवणार, नाहीतर पार्टी जो उमेदवार देईल त्याच्याबरोबर मी असेल, असंही मी बावनकुळे साहेब जे आमचे प्रदेशाचे अध्यक्ष त्यांनाही सांगितलं. चंद्रकांत दादा पाटील आहेत पालकमंत्री, त्यांनाही मी सांगितलं. आणि जे मी शब्द त्यांना दिलं त्या शब्दाला मी त्या ठिकाणी पाळलो. आणि जे काही विरोधक म्हणून या ठिकाणी एकत्र आले त्याही वेळेला माझी भाषणं जर तुम्ही तपासून बघितलात, मी भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता आहे आणि या मीटिंगला मी जेव्हा आलो मी पार्टीचा कार्यकर्ता म्हणून आलेलो आहे. जेव्हा जो काही निर्णय होईल त्या निर्णय मला मान्य असेल, अशा पद्धतीचं वक्तव्य मी त्या ठिकाणी केलं, मागेही केलं आणि प्रांताने ते सांगितलं. आणि आजही मी त्या मताला ठाम आहे. आणि पार्टीने एकदा निर्णय केल्यानंतर कुठला तरी विचार मोठा करून ते निर्णय करत असतात आणि निर्णय केल्यानंतर त्या पार्टीच्या निर्णयाबरोबर आपण राहावं हे एक निष्ठावंत कार्यकर्त्याचं लक्षण असतं. म्हणून मी त्यांच्याबरोबर गेलो. विजयकुमार देशमुख हे या ठिकाणी खूप मोठ्या फरकाने त्या ठिकाणी निवडून आले, याचा आनंद मला होतो. आणि मी त्यांना शब्द दिला होता माझ्या घरी आल्यानंतर भेटायला, त्यांना मी बोललो होतो की माझ्या प्रभागामध्ये सोलापूर शहर उत्तरमध्ये सर्वाधिक मताधिक्य मी त्या ठिकाणी देईन. आणि मला आनंद याचा वाटतो की 12,800 मतांचं मताधिक्य संपूर्ण शहर उत्तरमध्ये मी सर्वात मताधिक्य त्यांना जास्त दिलेलं आहे आणि हेच निष्ठावंत कार्यकर्त्याचं लक्षण असं मी मानतो.